नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज साहेब नमस्कार हा साहेब मी सभेत आहे मान्य मुख्यमंत्री महोदय बोलत आहेत आपल्याशी एक मिनिट साहेब साहेब बोलू शकता आपण सर्वांना माझा नमस्कार बेटा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपलं भारतीय जनता पक्षाचं पूर्ण पॅनल उभं आहे अध्यक्ष पदाकरता आपल्या प्रतिभाताई अविनाश चौधरी या आपल्या उमेदवार आहेत त्यासोबत सव्वीस उमेदवार आपले नगरसेवक पदाकरता आहेत माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि वैभव दादा यांच्या नेतृत्वामध्ये आपण ही निवडणूक त्या ठिकाणी लढवतो आहे आणि आपल्या सगळ्या उमेदवारांचं चिन्ह हे कमळ आहे त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे येत्या काळामध्ये आपल्या विटाच्या संपूर्ण विकासाकरता आपण या आपल्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या एक चांगला दणदणीत विजय द्या आणि विटा नगरपालिकेच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या योजना पूर्ण करण्याची हमी मी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला देतो आणि चांगल्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी करू कधी प्रतिभायी आणि सर्व उमेदवारांच्या कमळ चिन्हावर आपण त्यांची बटन दाबा दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू हा माझा तुम्हाला शब्द आहे धन्यवाद Thank you, thank you sir. Thank you very much.